मलेशियामध्ये झालेल्या सुलतान ऑफ जोहर चषक हॉकी स्पर्धेत भारताला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलंय. काल झालेल्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून दोन एक असा निसटता पराभव त्याला स्वीकारावा लागला. ऑस्ट्रेलियानं तेराव्या मिनिटात केलेल्या गोलला भारताच्या अनमोल एक्का यानं सतराव्या मिनिटाला प्रत्युत्तर देत हॉकीप्रेमींची उत्कंठा वाढवली होती. मात्र एकोणसाठाव्या मिनिटाला ऑस्ट्रेलियानं दुसरा गोल केल्यानं सामन्याचं पारडं त्यांच्याकडे झुकलं. या स्पर्धेत आधीच्या दोन्ही वर्षी भारतानं कांस्य पदकाची कमाई केली होती. भारत आणि ऑस्ट्रेलिया तीन एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना पर्थ येथे सुरू आहे. सामन्यात सुरुवातीला भारतीय फलंदाजांना सूर सापडला नाही आणि बाराव्या षटकातच पावसामुळे व्यत्यय आला. सकाळी नाणेफेक जिंकून यजमान संघानं क्षेत्ररक्षण निवडलं. चौथ्या षटकातच अवघ्या आठ धावांवर रोहित शर्मा झेलबाद झाला. विराट कोहली शून्यावर आणि कर्णधार शुभमन गिल दहा धावांवर झेलबाद झाले. श्रेयस अय्यर आणि अक्षर पटेलची भागीदारी सुरू असताना पावसामुळे व्यत्यय आला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या तीन बाद सदतीस धावा झाल्या होत्या.